प्रज्ञान या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आज आपण मकर संक्रांतीबाबत भौगोलिक संदर्भ, काही समजुती आणि प्राचीन ग्रंथातील महत्त्व अशी माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा उत्तरायणातील प्रमुख भारतीय सण असून जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेतीशी संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. यामागचा भौगोलिक संदर्भ जाणून घेऊया. दरवर्षी एकवीस व बावीस डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या साडेतेवीस दक्षिण या अक्षांशावर लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. इसवी सनाच्या सुरुवातीच्या वर्षात सूर्य त्याच सुमारास मकर राशीमध्ये प्रवेश करीत असे. त्यामुळे साडेतेवीस दक्षिण या अक्षवृत्ताला मकरवृत्त म्हणू लागले. पुढच्या काळात सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात एकवीस व बावीस डिसेंबरलाच होत राहिली. पृथ्वीवरून पाहिले असता एकवीस व बावीस डिसेंबरपासून सूर्याच्या उगवण्याची जागा दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. आता पाहूया प्राचीन ग्रंथातील उत्तरायणाचे महत्त्व. महाभारतात कुरुवंशाचे संरक्षक भीष्म हे बाणांच्या शय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडून होते. त्यांना इच्छामरणाचे वरदान होते. ज्या दिवशी उत्तरायण सुरू झाले त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. संक्रांतीबाबत काही प्रचलित समजुती देखील आहेत. संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते अशी समजूत प्रचलित आहे. कधी तिचे वाहन हत्ती, कधी गाढव तर कधी डुक्कर असते. यामागे नेमका काय कार्यकारणभाव आहे हे मात्र नोंदविलेले दिसून येत नाही. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी सामान्यतः चौदा जानेवारी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ, तिळाचे लाडू, वड्या आणि तिळाचा हलवा आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर आणि घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दुपारी जेवणाचा बेतही खास असतो.
तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार खास बेत असतो. प्रथम या पदार्थाचा देवाला नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र जेवायला बसतात. वांग्या बटाट्याच्या जोडीला हिरवागार घेवडा, पापडी, हरभऱ्याचे हिरवेगार दाणे, कोनफळ, लालचुटूक गाजरे, भुईमुगाच्या आणि इतर सर्व प्रकारच्या शेंगा यांच्या भेसळ भाजीला भोगीची भाजी म्हणतात. मकर संक्रांती दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातील हा श्लोक पहा. संक्रांतौ यानि दत्तानि दव्यकव्यानि मानवै तानि नित्यं ददात्यर्क पुनर्जन्मनि जन्मनि. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशीही स्त्रिया हळदीकुंकू समारंभ साजरा करतात. आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नक्की शेअर करा.